नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण नवरात्र स्पेशल किंवा उपास स्पेशल काहीही म्हणू शकता अशी उपासाची रेसिपी बघणार आहोत. आता नवरात्राच्या दिवसात काय होतं, दोन्ही वेळचे उपास असतात सगळ्यांना, ते उपास सोडत नाही आपण रात्रीच्या वेळेस. मग अशा वेळेस रोज रोज खिचडी भगर खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळेस जर पदार्थामध्ये बदल केला, वेगळा पदार्थ खाल्ला तर त्यासाठी हा एक अगदी उत्तम पर्याय आहे जो आज आपण बनवणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पण अतिशय टेस्टी, चविष्ट, पोटाला दमदमीत असा असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण उपासाची रेसिपी करतोय, साबुदाणा बटाट्याचं पराठा करणार आहोत आपण. आलू पराठा आपण नेहमीच खातो की नाही, पण आज आपण हा उपासाचा आलू पराठा करणार आहोत. त्यासाठी इथे मी कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, दोनशे ग्रॅम साधारण वजन आहे त्याचं. राजगिऱ्याचं पीठ ते घेतलेलं आहे थोडंसं, आपल्याला पराठा लाटण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, त्यावर आपल्याला पराठा लाटायचा आहे. तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, सालं काढून ते पण आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत, एक इंच आल्याचा तुकडा त्याचेही बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, तेही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, एक टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ आणि जो गोळा आपण बनवू पराठ्याचा तो नीट मळण्यासाठी थोडंसं इथे तेल घेतलेलं आहे. काही लोकांकडे उपासाला जिरं आणि कोथिंबीर खात नाहीत, तर त्या लोकांनी या पदार्थामध्ये ते स्किप करायचं, घालायचं नाही. बाकी सगळी कृती याप्रमाणेच करायची आहे. एरवी आपल्याला उपासाचा पदार्थ काही करायचा म्हटलं की साबुदाणा लक्षात ठेवून भिजवावा लागतो, काही वेळेस तो भिजवायचा राहून जातो, तर त्यासाठी ही रेसिपी अगदी उत्तम पर्याय आहे. पटकन आयत्या वेळेस आपण हा पदार्थ बनवू शकतो. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हा एक कप घेतलेला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटं भाजायचा आहे, थोडासा तो कुरकुरीत होतो, फुलतो तो साबुदाणा. हलकासा साबुदाणा आपण भाजून घेतलाय, गार करायला ताटलीमध्ये काढून घेऊया. बटाटे उकडून घेतलेत, त्याची सालं काढून घेऊया आपण.
मिरच्या आणि आल्याचे तुकडे बारीक करायला घालूया मिक्सरच्या भांड्यात. ते बारीक झालं की त्यामध्ये आपल्याला उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घालायच्या आहेत आणि ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिरची आणि आलं बारीक करून झालंय, आता त्यामध्येच आपण या बटाट्याच्या फोडी करून घालूया. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आलं, मिरची आणि बटाटा मस्त पेस्ट झाली बघा त्याची तयार. पाणी घातलेलं नाही आपण, बटाट्यात जे मॉइश्चर आहे त्याच्यामुळेच इतकी छान सुंदर पेस्ट झाली. आता आपला जो भाजलेला साबुदाणा आहे तो पण गार झाला आहे, तोही आपण बारीक करून त्याचं पीठ करून घेऊया. मैद्याच्या चाळणीने मी हे चाळून घेतेय. चाळल्यावर बघा हा रवा उरलाय साबुदाण्याचा. तर आता हा एवढाच रवा आहे, याचं काय करायचं असा प्रश्न पडेल तुम्हाला. तर या रव्याची तुम्ही उपासाच्या दिवशी साबुदाण्याची खीर करू शकता. पाणी आणि दुधामध्ये हे छान पटकन शिजतं अगदी, आणि साखर वेलची पूड घाला, एकदम उपासाची साबुदाण्याची टेस्टी खीर पण तयार होईल. तयार झालेल्या साबुदाणा पिठातलं मी इथे थोडं पीठ बाजूला काढून ठेवलंय अर्धी वाटी. गोळा मळताना लागलं तर आपण त्यामध्ये परत मिक्स करू शकू. आता या पिठामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार, जिरं घालूया, कोथिंबीरही घालूया आणि आता वाटलेला जो बटाटा, आलं आणि मिरची आहे तो गोळा आपण यामध्ये घालायचा आहे आणि पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पराठ्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी घालायला लागत नाही याच्यामध्ये, कारण बटाट्याचंच मॉइश्चर भरपूर असतं. आपण आधी जास्त होईल म्हणून बाजूला काढून ठेवलेलं पीठ आहे ना, त्यातलं मी थोडं पीठ घालतेय. एक टेबलस्पून एवढंच पीठ आपलं शिल्लक राहिलंय. तेल लावतेय थोडंसं गोळ्याला, एक टीस्पून घेतलंय तेल, करू शकता तेलाऐवजी.
आपला गोळा छान मळून झालाय बघा. तवा तापेपर्यंत आपण एक पाच मिनिटं गोळा मुरवत ठेवून देऊया. आपण हे साबुदाण्याचं पीठ भिजवलेलं बटाट्याच्या गरामध्ये, तर ते चांगलं आपण पाच मिनिटंच ठेवलं, पण त्यातला साबुदाणा फुगून आलाय, त्यामुळे ते पीठ असं छान मस्त मिळून आलंय, पण जरा कोरडं वाटतंय. अगदी थोडं एक टेबलस्पून एवढंच पाणी घेणार आहे आणि ते त्यामध्ये मळ मळून घेते. या स्टेजला तुम्ही मिठाची चव पण पाहू शकता. मीठ कमी वाटलं तर घालून तेही चांगलं मळून घ्या. हा जो गोळा मळलाय त्यातले आपण छोटे छोटे गोळे काढून घेऊया. आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आपण पराठा लाटण्यासाठी. खूप पातळ पराठा लाटायचा नाहीये आणि खूप मोठाही करायचा नाहीये. लाटला आहे पण असं बाजूला चिरा चिरा जात आहेत की नाही, त्यामुळे मी एक झाकण घेतलंय. ते झाकण आपण बरोबर याच्यामध्ये ठेवायचं मध्ये आणि त्याने गोल आकार करून घ्यायचा आपल्या पराठ्याला. हे बाजूचं पीठ काढून घ्यायचं, ते पुढच्या गोळ्यामध्ये मिक्स करायचं. आता हा पराठा तेल सोडून आपण भाजून घेऊया. साजूक तूप सोडलं तरी हरकत नाही. उलटून घेऊया. मस्त काय सुंदर रंग आलाय बघा. मस्त होतोय बघा, मधून इथून फुगतोय आपला पराठा. काढून घेऊया आणि याच पद्धतीने पुढचेही पराठे करून घेऊया. पराठा लाटत असताना जर आपल्याला वाटलं की पराठा नीट लाटता येत नाहीये, फारच तुकडे तुकडे होत आहेत, तर त्यावेळेस थोडासा पाण्याचा हात लावून गोळा मळायचा आणि मग पराठा लाटायला घ्यायचा. पराठा उलटून घेतलाय, त्याच्यावर पुन्हा तेल सोडूया. काढून घेऊया. काय सुंदर रंग आलाय बघा, मस्त.
आपली उपासाच्या आलू पराठ्याची डिश तयार झाली आहे. साजूक तूप घालूया त्याच्यावर थोडंसं पराठ्यावर, म्हणजे ते खाताना अजून सुंदर लागतील. तुम्ही वापर केला तरी हरकत नाही. आपला उपासाचा साबुदाणा पराठा म्हणा किंवा आलू पराठा काहीही म्हणू शकता तुम्ही, करून तयार झालाय. खूप टेस्टी लागतो हा पराठा, अगदी गरमागरम खायला घ्यायचा. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे लिंबाचा क्रश म्हणजे लिंबाचा सॉस घरी केलेला, याची पण मी रेसिपी दाखवलेली आहे, अपलोड केलेला याचाही व्हिडिओ, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. आणि घरी लावलेलं दही, त्याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ भुरभुरवलंय, पण जर तुम्हाला प्लेन दही आवडत असेल तर तुम्ही प्लेन दही पण घेऊ शकता. आज आपण केलेले हे पराठे तुम्हाला जर आवडले असतील, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये तुम्ही याची लिंक शेअर करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ बघून लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असलात, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना आठवणीने शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबल्यामुळे काय होईल, तुम्हाला मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच पोचतील तुमच्यापर्यंत. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. आज आपण जेवढं साहित्य घेतलंय त्या साहित्यामध्ये या साईजचे साधारण पाच ते सहा पराठे होतील. आपल्या घरातल्या अंदाजानुसार तुम्ही त्यामध्ये प्रमाण वाढवू शकता. पुन्हा आपण लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.